श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे अनेक भक्त होते, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांच्या अत्यंत निस्सीम भक्तीबद्दल म्हणजेच चोळप्पा महाराजाविषयी कथा पाहणार आहोत. स्वामींचे अनेक भक्त होऊन गेले, पण चोळप्पा महाराज हे सगळ्यात श्रेष्ठ भक्त म्हणून ओळखले जातात आणि स्वामींच्या कोणत्याही कथेमध्ये चोळप्पा महाराजांचा जो भाग आहे तो आवर्जून सांगितला जातो. तर श्री स्वामी समर्थांनी चोळप्पाचे भविष्य यापूर्वीच सांगितले होते. त्याप्रमाणे मध्यान्ह रात्रीच्या समयास चोळप्पास उपद्रव झाला. चोळप्पा महाराजांच्या आग्रहाखातर श्री स्वामी समर्थ थोरल्या माणुरास परतले. तेव्हा तेथे पटकीची साथ आलेली होती. चोळप्पा अत्यवस्थ होता. श्री स्वामींनाही ताप भरला होता. नंतर देशपांड्यांनी समर्थास त्यांच्या बैलगाडीतून अक्कलकोटास आणले. इकडे चोळप्पास अधिकच त्रास होऊ लागला. तो म्हणजेच शके सतराशे नव्याण्णव ते इसवी सन अठराशे सत्याहत्तर अश्विन शुद्ध नवमीस ते इहलकी म्हणजेच त्यांचा मृत्यू झाला किंवा ते हे इहलोक सोडून परलोकास गेले. त्या दिवशी महाराजास काही चैन न पडत नव्हता. त्यांची वृत्ती अति उदास झाली होती. क्षणार्धात महाराज उठून बसायचे तर क्षणार्धास जमिनीवरती लोळायचे. श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट येथील जीवनचरित्रात चोळप्पाचे स्थान खूपच महत्वाचे होते. इतके की ज्या दिवशी परलोकी गेला त्या दिवशी श्री स्वामींची वृत्ती अतिशय उदासीन झाली होती. चोळप्पाची संगत तुटली होती, त्यामुळे त्यांना तो वियोग सहनच होत नव्हता. सात जन्माचा सांगती गेला असे त्या दिवशी ते सर्वांनाच सांगत होते. तो जरी त्यांचा सात जन्माचा संगती होता तरीही परमेश्वर स्वरूप असलेले श्री स्वामी त्याचे विधिलिखित बदलू शकत नव्हते. शक्यतो परमेश्वर कुणाच्याही जन्म मृत्यूच्या क्रमामध्ये ढवळाढवळ करत नाही आणि तसेच स्वामींनी सुद्धा केले होते. जर तसे केले तर सजीव सृष्टी अस्तित्वामध्ये खूप मोठा गोंधळ निर्माण होईल. चोळप्पाला थोरल्या मणूरला परतण्याची घाई का झाली होती? तो श्री स्वामी सारखा चला जाऊया, चला जाऊ असा म्हणत होता. तेव्हा श्री स्वामींनी त्यास पहिली सूचना दिली होती, चोळ्या, मनूरच्या वाटेने काटे आहेत रे, गाई गुरे घेऊन ये, आपण दुसऱ्या वाटेने जाऊ. पण त्यास समर्थ सूचनेचा अर्थच कळला नव्हता. दुसऱ्या दिवशीही मनूरच्या वाटेने जाण्याचा त्यांचा आग्रह कायम होता. वास्तविक चोळप्पास श्री स्वामी समर्थ कोण आहेत हे चांगले ठाऊक होते. त्यांच्या बोलण्याचा त्यांना अर्थ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कळायचा. त्यांचे गूढ वागणे बोलणे त्याला समजायचे सुद्धा. पण इतरांना तो अनेकदा श्री स्वामीच्या विशिष्ट कृतीचा, संकेताचा अथवा बोलण्याचा उलगडा स्वतः करून सांगायचे, पण त्यांच्या बाबतीत, स्वतःच्या बाबतीमध्ये मात्र स्वामींचा त्यांना सांगण्याचा अर्थच कळला नाही. म्हणून तर ते मणेरच्या वाटेने गेले होते. चोळप्पा महाराजांची स्वामी भक्ती, स्वामीनिष्ठा खूपच भक्कम होती. परंतु या सर्वावर त्यांच्या प्रपंचातील मोहमायेचा पगडा वरचढ ठरला होता. तो श्री स्वामींची सगुण भक्ती करीत होता, परंतु त्यांची निर्गुण निराकार भक्ती म्हणजे काय याचा या मार्गाने श्री स्वामींनी त्यास अनेकदा नेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो श्री स्वामीच्या सगुण भक्तीतच अडकला होता. झापडबंद पद्धतीने तो ती करीत राहिला. परमेश्वराचा सहवास व सेवेत विवेकानेच राहावे हे त्यास उमजत नव्हते. श्री स्वामी त्यांच्या आग्रहाखातर थोरल्या मनोरात आले. देव जे नाही सांगायचे ते संकेत खुणांनी सांगून किंवा मग दाखवून देतो हे भक्तास कळले तर ठीक, अन्यथा तो साक्षी भावाने बघतो, यात ढवळाढवळ करत नाही. श्री स्वामींनी त्यास सांगितले होते त्या वाटेने फार काठे आहेत, गाई गुरे घेऊन ये, आपण दुसऱ्या वाटेने जाऊ. परंतु मोह ममता मायेने माखलेल्या चोळप्पाला त्या क्षणी तरी श्री स्वामीची ही सांकेतिक भाषा समजलीच नाही. थोरल्या मनोरास पटकीच्या साथीचा जोर होता, म्हणूनच स्वामी त्याला बऱ्याच वेळा म्हणत होते की मनोराच्या वाटेने फार काटे आहेत रे, गाई गुरे घेऊन ये, म्हणजेच तुझ्या मुलाबाळांना घेऊन ये, आपण दुसऱ्या वाटेने जाऊ, असं स्वामींनी बऱ्याच वेळा चोळप्पाला सांगितलं होतं. परंतु मोह ममता मायेने माखलेल्या चोळप्पाला त्या क्षणी तरी श्री स्वामीची ही सांकेतिक भाषा समजली नव्हती.
संध्याकाळी त्यांना पटकीने म्हणजेच महामारीने धरले. त्याला खूप ताप भरला, परंतु दयाघन श्री स्वामींनी तो ताप स्वतःच्या अंगावरती घेतला. महामारीने होणारी त्याची तडफड श्री स्वामींना बघवेना. श्री स्वामींना अक्कलकोटला आणण्यात आले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध नवमी इसवी सन अठराशे सत्याहत्तरला चोळप्पाचे निधन झाले. चोळप्पा श्री स्वामीच्या दर्शनास त्यांच्या अखेरच्या क्षणी मुकला होता. ज्याने जन्मभर स्वामीच्या चरणाची सेवा केली, जन्मभर स्वामी सेवेत मग्न राहिला, पण अखेरच्या क्षणाला मात्र तो मुकला होता. पण बाळप्पाने श्री स्वामींचे चरणतीर्थ मात्र अखेरच्या क्षणी चोळप्पा महाराजाच्या मुखात घातले आणि त्यांची कर्मगती खूपच निराळी झाली. म्हणजे स्वामीच्या चरण तीर्थानी तरी त्यांना सद्गती पोहोचली. तर आयुष्यभर ज्या चोळप्पा महाराजांनी स्वामी सेवा केली, स्वामींच्या चरणाशी राहून त्यांची भक्ती केली आणि स्वामीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये चोळप्पा सहभागी राहिले, पण शेवटच्या क्षणी मात्र त्यांना काळाचा घाला समजलाच नाही, स्वामीची सांकेतिक भाषा समजली नाही, म्हणूनच त्यांना इहलोकी जावे लागले. तर ही स्वामी समर्थांच्या निस्सीम भक्त चोळप्पा महाराज ही कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.